shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गौरी गणपती सुरू आहे. गौरींचं पूजन आपण केलं. गौरींचे दोरे घेणे हा महत्त्वाचा विधी गौरी विसर्जनाच्या दिवशी आमच्या माता भगिनी करतात. गौरींचे दोरे कसे घ्यावेत, त्याची नेमकी पद्धत काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गौरींच्या विसर्जनाच्या दिवशी प्रथम विसर्जनाचा संपूर्ण विधी करून घ्यायचा. विसर्जन करताना गौरींचं गंधाक्षता, फुलं, हळद कुंकू, दुर्वा इत्यादी गौरींना अर्पण करायचं, त्यांची पूजा करायची. त्यानंतर गौरींना खीर, कानोले आणि दही भाताचा नैवेद्य दाखवण्यात येतो. नैवेद्य दाखवल्यानंतर गौरींची आरती करावी. आरती केल्यानंतर गौरींवर अक्षता टाकल्यानंतर मुखवटे किंचित हलवायचे. अशा रीतीनं शास्त्रशुद्ध पद्धतीनं गौरींचं विसर्जन करावं. विसर्जन झाल्यानंतर ज्येष्ठा गौरीची कहाणी वाचावी किंवा श्रवण करावी. कहाणी वाचणं आणि श्रवण करणं अत्यंत पुण्यफलदायी मानलं जातं. आणि विसर्जनाच्या दिवशी ज्येष्ठा गौरींची कहाणी वाचल्यानंतर गौरींचे दोरे घेतले जातात. आता आपण बघूयात गौरींचे दोरे कसे घ्यावेत, गौरींचे दोरे घेणे हा विधी कसा आहे ते बघूयात. गौरी पूजनाच्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी आपण गौरींना नैवेद्य दाखवतो त्या दिवशी गौरींना हे दोरे अर्पण केले जातात. 16 पदराचे हे दोरे असतात, ज्याला हळद लावलेली असते. आणि गौरींचं विसर्जन केल्यानंतर हे जे दोरे असतात हे घरातील सवाष्ण आपल्या गळ्यात घालतात. आता हा विधी परंपरेनुसार करावा, जागेनुसार या परंपरेची गौरींचे दोरे घेणे या विधीची पद्धत वेगळी असू शकते. एक प्रातिनिधिक स्वरूपाची पद्धत मी आपल्याला सांगतो, जी आमच्या भागात प्रचलित आहे. आमच्या घरी आम्ही अशाच पद्धतीनं गौरींचे दोरे घेतो. ते कशा पद्धतीने घ्यावे मी आपल्याला सांगतो. विसर्जन झाल्यानंतर गौरींचे दोरे प्रथम घ्यावेत. आता या दोऱ्यांना 16 गाठी बांधण्यात येतात. 16 हा अंक गौरींचा म्हणजेच महालक्ष्मींसाठी अत्यंत शुभ मानला जातो, म्हणून याला 16 गाठी देतात. आणि या 16 गाठी देत असताना यामध्ये 16 वस्तू त्या गाठीमध्ये बांधल्या जातात. तर ह्या वस्तू कोणत्या? खारीक, खोबऱ्याचे तुकडे, बदाम, सुपारी, हळकुंड, कापूस, दुर्वा, आघाडा, झाडाची पानं, झाडाची फुलं. साधारणतः ह्या वस्तू दोऱ्यांना बांधून त्याला गाठ दिली जाते. आपल्याला 16 वस्तू जर उपलब्ध झाल्या नाहीत, आपण या सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत त्या प्रत्येकी 2 किंवा समजा आपल्याला यातील 4 वस्तू उपलब्ध झाल्या तर 4 खोबऱ्याचे तुकडे, 4 हळकुंड, 4 कापूस, 4 ठिकाणी दुर्वा बांधाव्यात. अशा या दोऱ्यांना, ज्याला पवतं असं देखील म्हणतात, त्याला 16 गाठी बांधाव्यात. घरातील जी कुलस्त्री असते तिने एक दोरा घ्यावा. दोरा घेताना उखाणा घ्यावा आणि नंतर हा दोरा गळ्यामध्ये बांधावा.
घरातील इतर स्त्रियांनी बाकीचे दोरे आपल्या गळ्यामध्ये घालून घ्यावेत. आपल्या घरात जर गौरींचे बाळं असतात, बाळांच्या गळ्यातील जे दोरे असतात या दोऱ्यांना 8 गाठी बांधायच्या, त्याला 8 वस्तू बांधायच्या आणि घरातील लहान मुलांच्या गळ्यामध्ये हे दोरे आपण बांधू शकता. पितृपक्ष सुरू होईपर्यंत हे दोरे आपल्या गळ्यात ठेवावेत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी आपण हे दोरे गळ्यातून काढून टाकायचे, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे. पुरातन काळापासून चालत आलेली ही परंपरा आहे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी गौरींचे दोरे आपल्या गळ्यामध्ये घातले जातात. असं केल्यानं सवाष्णी स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. तर अशा पद्धतीनं गौरींचं विसर्जन केल्यानंतर गौरींचे दोरे आपण घ्या. आपल्याला काही शंका असेल तर नक्की विचारा. हा आपल्याकडे पुरातन काळापासून जी परंपरा असेल त्यामध्ये थोडा बदल असू शकतो, आपण त्याप्रमाणे हा विधी करावा. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः.